तर गरमागरम चहासोबत अशी हलकी फुलकी खारी असेल ना खायला, आहा मजा येते, कमाल लागतं. तर तुम्ही बघू शकताय काय मस्त पदर सुटलेत या खारीला. अगदी हलकी फुलकी आहे, तोंडामध्ये जाताच विरघळते. आणि ही आपण बाहेरून नाही मागवली बरं का, अगदी घरच्या घरी फक्त एक वाटी मैद्यापासून तयार केलेली आहे. तर बघा काय मस्त पदर सुटलेत याला. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खारीची रेसिपी. तर खारी बनवताना भरपूर अशा सिक्रेट टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इथे घ्यायचा आहे एक कप मैदा. तर मैदा कपाने किंवा वाटीने भरताना अगदी दाबून गच्च भरायचा, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण होतं. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. त्याचबरोबर खारीमध्ये छान फ्लेवर येण्यासाठी इथे मी पाव चमचा ओवा घेतलाय, तो हाताने अशा पद्धतीने चोळून घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. त्यासोबतच दोन टेबलस्पून इतकं इथे मी तेल घालते. तेलाऐवजी तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तर नाश्त्याच्या चमच्याने म्हटलं तर अगदी चार चमचे इतकं हे तेल आहे. तर आता हे आपण व्यवस्थित एक दोन ते तीन मिनटं तरी छान हे तेल मैद्याला चोळून घ्यायचं. तर असं केल्यामुळे हे जे हा जो मैदा आहे तो पूर्णपणे हलका होतो आणि खारी जी आहे ती छान हलकी आणि अगदी भरपूर असे पदर सुटलेली तयार होते. तर इथे मी तेल जे आहे ते मैद्याला चांगलं चोळून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालून हे चांगलं मळून घ्यायचंय. जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ देखील आपल्याला हे नाही मळायचं. तर पाणी आपल्याला थंडच वापरायचं आहे, गरम घालायची गरज नाही. तर आता इथे बघा, हे हा जो मैदा आहे मी तो चांगला मळून घेतलाय. तर इथे आपलं हे खारीसाठी पीठ मळून तयार झालेलं आहे. आता यावरती आपल्याला एखादा सुती कपडा घालायचा आहे आणि एक पाच ते दहा मिनिटं हे छान भिजत ठेवायचं. कणिक जी आहे ती अशी झाकून ठेवली ना ती वरून सुकत नाही, अगदी छान मऊ अशी भिजली जाते. तर कणिक भिजते तोपर्यंत आपण खारीसाठी लागणारा साटा तयार करून घेऊया. त्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला दोन चमचे मैदा घ्यायचा आहे. मैद्याऐवजी जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर असेल तर उत्तमच, कॉर्नफ्लॉवर वापरला तरी देखील चालेल. त्याचबरोबर चार चमचे इथे आपल्याला तूप घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण पण तुपामुळे काय होतं, खारीला छान असे पदर सुटतात, अगदी मोकळे होतात. त्यामुळे शक्यतो तूपच वापरा आणि तेल वापरलं तरी देखील चालेलच. तर इथे मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतले, अगदी छान असं हे फेटून घ्यायचं. तर इथे आपला हा खारीसाठी साटा तयार झालेला आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवू आणि पीठ भिजले का ते देखील पाहूया. तर इथे एक पाच मिनिटं झालेली आहेत, कणिक जी आहे ती छान भिजली गेले. तर परत एकदा आणखीन एक एक ते दोन मिनिटं हे आपण चांगलं मळून घेऊया.
तर आता आपल्याला याच्या सारख्या आकाराच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला याचे अगदी सारख्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी काय करायचं, तर हा गोळा मी घेतलेला आहे. तर हे थोडंसं आपल्याला लाटून घ्यायचं आहे, अगदी जास्त मोठं नाही लाटायचं, अगदी थोडंसंच. तर हे बघा, आता आपल्याला हे समान आकाराचं कट करून घेऊया. तर अगदी याचे चार भाग करून घेते मी इथे. तर असं करून घेतल्यामुळे अगदी छान समान आकाराचेच गोळे तयार होतात आणि त्यामुळे आपल्याला लाटायला देखील सोपं जातं. तर आता आपण या सगळ्याचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर प्रत्येक वेळी आपण खारी बाहेरून आणतो, पण ती कधीची असते आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आज आपण ही खारी घरच्या घरी तयार करणार आहोत, तेही अगदी बेकरी स्टाईल. तर इथे मी सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडासा मैदा घेतलाय आणि मैदा लावूनच आपल्याला अगदी पातळ होईल इतकी याची पोळी लाटून घ्यायची आहे. जमेल तितकं आपल्याला हे पातळ लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे तेल लावून सुद्धा लाटू शकता, पण मैदा लावताना मात्र मैदा जास्त नाही वापरायचा, नाहीतरी तेल खराब होऊ शकतं. तर थोडंसं हे जे पीठ आहे ते घट्ट आहे, त्यामुळे लाटायला थोडंसं अवघड जातं. तर इथे मी किचन ओट्यावरतीच लाटून घेते, कारण आपल्याला सोपं जाईल. आणि जर तुम्ही पोळपाटावर लाटत असाल तर पोळपाट छोटं असतं, त्यामुळे लाटायला थोडंसं जमत नाही. तर इथे मी एक पोळी लाटून घेतले, तर तुम्ही बघू शकता अगदी पातळ आहे. तर यापेक्षा जरी पातळ होत असेल ना तरी देखील तुम्ही इथे लाटून घेऊ शकता. तर आता एक पोळी तयार आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्यात. तर सगळ्या पोळ्या देखील आपल्याला पातळच लाटून घ्यायच्यात. तर इथे मी सगळ्या पोळ्या लाटून घेतल्यात. आता आपल्याला यामधली एक पोळी घ्यायची आणि यावरती आपण जो मैदा आणि तुपाचा साठा बनवून ठेवलेला तो यावरती घालायचा आहे आणि हाताने अशा पद्धतीने हे संपूर्ण पोळीला लावून घ्यायचं आहे. आणि आता यावरती आपण ही दुसरी पोळी देखील ठेवून देऊया आणि यावर सुद्धा आपल्याला हा साठा घालून घ्यायचा आहे. तर खारी जी आहे ती बनवायला खूप सोपी आहे. जर तुम्ही एकदा प्रयत्न केला ना आणि अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या ना तर तुमची खारी देखील अगदी बाहेर मिळते ना त्यापेक्षा सुद्धा चवीला अप्रतिम होते आणि अगदी मस्त खुसखुशीत भरपूर अशी पदर सुटलेली तयार होते. तर इथे मी सगळ्या पोळ्या अशा एकमेकावरती ठेवून दिल्यात आणि संपूर्ण जेव्हा आपण पोळी ठेवतो त्याआधी संपूर्ण पोळीला साटा लावून घेतलाय. आता आपल्याला याची घडी घालून घ्यायची. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण याची घडी घालून घेऊ आणि यावरती सुद्धा आपल्याला हा साटा लावून घ्यायचा आहे.
तर खारी बनवताना अशी घडी घालणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे अगदी परफेक्टच घडी आपल्याला इथे घालता आली पाहिजे. तर आता ही दुसरी बाजू देखील मी यावरती ठेवून दिले आणि यावरती सुद्धा आपल्याला हा साठा लावून घ्यायचा आहे. तर अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या जर तुम्ही लक्षात ठेवल्या ना खारी अगदी परफेक्टच होणार. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याची चौकोनी आकाराची घडी घालून घ्यायची. तर इथे मी ही संपूर्ण घडी घालून घेतले, तर तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला हे सुद्धा आणखीन एकदा लाटून घ्यायचं आहे. तर आता मात्र लाटताना जास्त दाब नाही द्यायचा, अगदी हलक्या हातानेच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे, तरच पदर जे आहे खारीचे ते छान मोकळे होतात आणि भरपूर असे पदर याला सुटतात. तर इथे एक आणखीन एक खास टिप्स लक्षात ठेवायची, जेव्हा आपण हे लाटतो ना तेव्हा ते सारखं सारखं पलटायचं नाही, अगदी एकाच बाजूने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी हे लाटून घेतले. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर त्याआधी सगळ्यात आधी आपल्याला याच्या कडा कट करून घ्यायचे, म्हणजे अगदी एकसारखा शेप येतो. तर याच्या मी चारही कडा कट करून घेते. तर अगदी परफेक्ट खारी बनवण्यासाठी मी अशा भरपूर साऱ्या सिक्रेट टिप्स, अगदी छोट्या छोट्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, यासाठी माफ करा. तर आता आपण हे एकदा कट करून घेऊ. तर हे बघा, अगदी अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे इथे खारी तुम्ही कट करून घेऊ शकता. तर हे बघा, इथे मी खारी कट करून घेतलेली आहे, तुम्हाला मी एक दाखवते देखील बघा. तर हे बघा, अगदी मस्त याला पदर सुटलेत, भरपूर असे पदर सुटलेले आहेत. तर इथे आपली ही खारी तळण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण ही तळून घेऊ. तर आता सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे खारी कशी तळायची. खारी तळताना तेल जास्त गरम नसावं, फक्त हलकसंच आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच खारी जी आहे ते आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे, नेहमी लक्षात ठेवा. जर तुमचं तेल जास्त गरम झालेलं असेल तर काय होतं, जेव्हा आपण खारी तेलामध्ये सोडतो तेव्हा ती खारी जी आहे ती वरून लगेच तळली जाते आणि आतमधून ती कच्ची राहते आणि अजिबात याला पदर सुटत नाही. तर खारी बनवताना ही महत्त्वाची टीप नेहमी लक्षात ठेवा. तर हे बघा, अगदी जेवढा तुम्ही तळण्यासाठी या खारीला वेळ द्याल ना तेवढे जास्त पदर सुटणार आहेत. तर सुरुवातीला एक ते दीड मिनिटं तरी याला टच नाही करायचं आणि नंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. जास्त याला हलवायचं नाही, नाहीतर याचे पदर जे आहे ते तेलामध्ये तुटू शकतात. तर बघा काय मस्त पदर सुटलेत की नाही. तर अगदी थोडासा वेळ लागतो तळण्यासाठी, पण खारी अगदी परफेक्टच तयार होते. तर इथे आपली ही खारी तळून तयार झालेली आहे. अगदी चार ते पाच मिनिटं लागलेत मला ही खारी तळण्यासाठी. तर तर आता आपण हे बाजूला काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीची सगळी खारी आपण तळून घेऊया. दुसऱ्यांदा जेव्हा आपण खारी तेलामध्ये सोडतो तेव्हा देखील आपल्याला तेल थंड करून घ्यायचं आहे, गॅस बंद करायचा आणि थंड करून घ्यायचं आणि मग त्यानंतरच आपल्याला खारी तेलामध्ये सोडायचे आहेत. आणि त्यानंतर गॅस चालू करून मंद गॅसवरतीच आपल्याला हळुवारपणे या खारी तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपली मस्त खुसखुशीत भरपूर असे पदर सुटलेली खारी तयार झाले. तुम्ही बघू शकता अगदी छान याला पदर सुटलेत, अगदी खुसखुशीत झाले, तोंडामध्ये जाताच विरघळते. तर भरपूर अशा सिक्रेट टिप्ससोबत खुसखुशीत खारी कशी बनवायची याची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी खुसखुशीत खारी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.